असेल, बाकी सर्व कार्यकर्त्यांनी फार ताकदीने हा कार्यक्रम व्हावा म्हणून आजच्या बैठकीचं नियोजन केलेलं आहे. आणि या सगळ्या बैठकीचं नियोजन एवढ्यासाठी करायला लावलं होतं की आपल्या सगळ्यांना ज्ञात असेल, जेवढे जेवढे इथे आपण फलटणच्या प्रत्येक गटात आणि तटात आणि पार्टीत बघताय त्या सर्व नेत्यांचे बाहेर घरी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ज्याला ज्याला ताकद देण्याचं काम केलं, ज्याला ज्याला उभं करण्याचं काम केलं, त्या प्रत्येक कार्यकर्त्यानं आपापलं घरटं उभं करण्याचं काम केलं, स्वार्थापोटी कमर्शियल लायसेन्स आणलं आणि सामान्य माणसाच्या सुरक्षिततेचं कवच उभं. फलटण हा तसा बघायला गेला तर आंबेडकरी चळवळीचा फार मोठा बालेकिल्ला आहे. फलटण हे आंबेडकरी चळवळीचं केंद्रबिंदू आहे. फलटण हे आंबेडकरी चळवळीच्या सुरक्षिततेचं केंद्रबिंदू आहे. कारण आंबेडकर चळवळ ही फलटणमधल्या घराघरामध्ये आहे. पण ही आंबेडकरी चळवळ तोडण्याचं काम, या आंबेडकरी चळवळीला उद्ध्वस्त करण्याचं काम ज्या स्वार्थी कार्यकर्त्यांनी आपल्या सोबत केलं, त्या स्वार्थी कार्यकर्त्यांनी बाहेर जाऊन पुन्हा एकदा चळवळीला सुरू लावण्याचं काम केलं, स्वतःचं घर मोडण्याचं काम झालं आणि त्याचा परिणाम म्हणून फलटण तालुक्यातली गावागावाच्या दिशेच्या बाहेर राहणारी, गावागावात राहणारी तुटपुंजी घरं आज असुरक्षित झाली आणि परिणाम म्हणून साखरवाडीमध्ये सुद्धा बुद्धविहाराला प्रचंड विरोध झाला आणि आम्हाला त्याचं प्रायश्चित्त भोगावं लागलं. तरडगावमध्ये वस्तीवर हल्ला होणं हे सुद्धा तुमच्या नाकर्तेपणाचं आणि तुम्ही केलेल्या शकलाचा परिणाम आहे. जोपर्यंत फलटणकर एका जीवाने एका व्यासपीठावर बाबासाहेबांचा विजय असो म्हणून एकत्र जमले होते आणि बाबासाहेबांना समर्पित झाले होते, तोपर्यंत फलटण काय पण सातारा जिल्ह्यातल्या कुठल्याही खेडेगावामध्ये असलेला आमचा बौद्ध बांधव, दलित बांधव सुरक्षित होता. आज या असुरक्षिततेच्या सर्व जबाबदारी पुण्यावर येऊन पडते, हा प्रश्न येऊन उभा राहिलेला आहे. सगळं आहे तुमच्यापाशी, पण तुम्ही जागा चुकलाशी या म्हणीप्रमाणे प्रचंड मोठं बाबासाहेबांच्या आपण विचाराची हानी केलेली आहे. आता पोरं म्हणाले की आम्ही जयंती केली, फटाका मुक्त केली, सगळं मला मान्य आहे. बाबासाहेबांच्या विचाराला उभं करण्यासाठी आम्ही कार्यकर्त्यांना, मुलांना ताकद देण्याचं, ऊर्जा देण्याचं काम केलं. पण हे सगळं करत असताना तुम्हाला हे माहित पाहिजे की गेले 3 महिने पेक्षा जास्त काळ ज्या बुद्धाला आपण स्वीकारला आणि माणूस झालो, ज्या बुद्धानं आम्हाला आमच्या त्याच्या उंदरीत घेतलं आणि आम्हाला माणूस पण दिलं, ज्या बुद्धानं आमच्या लेकरा बाळांना सन्मानपूर्वक गाव कुसाबाहेरून गावाच्या गाव त्या कुसाबाहेरून वेशीच्या आत नेलं, ज्या बुद्धानं आम्हाला माणसात बसायला शिकवलं आणि जो बुद्ध स्वीकारला म्हणून इथला असेल, पाटील असेल, मारवाड असेल, राजा असेल, इथला मराठा असेल, इथला कुणबी असेल, त्या प्रत्येकानं आमच्या मांडीला मांडी लावून आमच्या ताटात हात धरून घासाला घास लावला. त्याला जबाबदार या जगातला सगळ्यात मोठा धर्म म्हणजे बौद्ध धर्म, आणि तो बौद्ध धर्म आम्हाला बाबासाहेबांनी दिला. पण आमचा बौद्ध आज कैदीत आहे. गेले 90 दिवस बुद्धाच्या कैदेत डांबून ठेवणाऱ्या सनातनांनी हा बुद्ध संपवण्याचं काम चालू केलेलं आहे. तिथल्या भिक्षूंवर हल्ले होऊ लागलेले आहेत. जगातला भिक्षू संघ एकत्र आलेला आहे. जगातला बौद्ध धर्माला मानणारा प्रत्येक फिलॉसॉफर एकत्र आलेला आहे. आणि जेवढे जेवढे देश बुद्धाचे आहेत, ते बुद्धाला स्वीकारतात, ते सगळे एकत्र येऊन भारतात आलेले आहेत. त्यांना बुद्ध भारताचा वाचवायचा आहे, कारण या बुद्धाला, या भारतभूमीला बुद्धाचं नाव आहे, या भारतभूमीला बुद्धाचा विचार आहे, या भारतभूमीवर बुद्धाच्या विचाराची पेरणी झालेली आहे. ज्या बुद्धानं बौद्धत्व प्राप्त केलं त्या बुद्ध मधला बुद्ध जर सनातनाच्या हातात गेला जात असेल तर तो वाचला पाहिजे, हे जगाला समजलं. आणि जगातल्या सर्व माणसांनी एकत्र येऊन बौद्धगयामध्ये ठिगा ठोकला. आणि तुम्हाला माहिती लागतो, काल मी काही भिक्षू संघांना राहुरीमध्ये भेटलो, ते म्हणले आमच्यातले जे प्रमुख लढवई जे बौद्ध भिक्खू होते, दोघांना रात्री पोलिसांनी 2 दिवस झाले उचलून गेले, कोर्टात बी हजर केलं नाही, लोकांनाही दाखवलं. म्हणजे जर एवढं सगळं घडायला लागलेलं आहे, आमचा बुद्ध अडचणीत आहे आणि आम्ही म्हणतो बाबासाहेबांचा विजय असो, जयंती झाली पाहिजे, कुणाची करताय? आणि ज्या बुद्धाने तुम्हाला माणूस पण दिलं, तो बुद्ध जर त्यावर लेटलेला असेल, त्या बुद्धाचा श्वास पुन्हा चालू करायचा आपलं सामर्थ्य नसेल, तर आम्हाला बुद्ध म्हणण्याचा काय अधिकार असेल? आणि म्हणून हा अधिकार पुन्हा जिवंत करण्यासाठी, तुमच्यामध्ये पुन्हा ऊर्जा भरण्यासाठी, आज तुम्ही संख्येने किती आलात, कोण आलात मला काही माहित नाही. उद्या माझ्यासोबत एकही कार्यकर्ता नसला तरी चालेल, पण अशोक गायकवाड मात्र भीमाई भूमी ते चैत्यभूमी त्या आंदोलनाची सुरुवात एकटा सुद्धा एक झेंडा घेऊन करायला तयार झालेला आहे. कारण मला बुद्ध पाहिजे. बुद्ध नसेल तर पुन्हा म्हारपण आलं तर इथं बसलेला एक एक कार्यकर्ता गाव कोसाच्या आत जाणार नाही, आणि गेला नाही तर तो मार होणार आहे, आणि मार झाला तर तो पुन्हा उद्ध्वस्त होणार आहे, आणि बाबासाहेबांचं स्वप्न भंग पावणार आहे. बाबासाहेबांचं स्वप्न पुन्हा एकदा जिवंत ठेवण्यासाठी, या देशातली लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, या देशामध्ये धर्मशाही जिवंत ठेवण्यासाठी आणि त्याचबरोबर मानवता जिवंत ठेवण्यासाठी आम्हाला बुद्धाची गरज आहे. म्हणून आंदोलनाची सुरुवात करायची आहे. हौशेनं अजिबात चालायचं नाही. आपल्या सगळ्यांना माहित असेल, छत्रपती संभाजी महाराजांना कैद झालं आणि हा म्हणता बातमी चौकट गेली. संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी कुणी अग्रेसरपणे पुढे आलं नाही. आम्हाला एक राजा गमवावा लागला.
एक योद्धा गमवावा लागला, एक धर्मरक्षक गमवावा लागला. याचं कारण आमच्यामध्ये असलेलं निर्जीवपणा, आमच्यामध्ये असलेली स्तुपता, म्हणून आम्हाला संभाजीराजे गमावं लागले. पण मला सांगायचं तुम्हाला, आम्हाला बुद्ध नाही गमवायचं, आम्हाला बुद्ध वाचवायचा आहे, आम्हाला बुद्धच हवा आहे. जर बुद्ध नसेल तर या देशातली मानवता संपेल, जर बुद्ध नसेल तर हा देश विकलांग होईल, जर बुद्ध नसेल तर आमची लेकरं उभी राहणार नाही. तर बुद्धच आमची प्रेरणा आहे, बुद्धच आमचा विचार आहे आणि बुद्धच आमची क्रांती आहे. त्यामुळे आमची क्रांती जिवंत आणि ती क्रांती जिवंत राहिली तर आमचा बाबासाहेब टिकणार आहे. बाबासाहेब जिवंत, विचार जिवंत राहिला तर तुम्ही आणि मी सन्मानाने लढायला शिकणार आहात. जर तुम्हाला लढण्याची ऊर्जा हवी असेल तर उद्याच्या उद्या बुद्ध वाचवण्यासाठी आपण सगळ्यांनी यावं. ज्याला ज्याला यायचे त्याने यावं, ज्याला ज्याला जीवन घरात झोपायचं त्याने खुशाल झोपावं. आपला विरोध अजिबात नाही, पण आपल्या झोपण्यामुळं बुद्धाचा संभाजी महाराज झाला तर त्याला जबाबदार कोण? संभाजी महाराज गेल्यावर आम्ही अनेक आंदोलन सुरू केली, फार ह्या ठिकाणी बसून त्या ठिकाणी काट्या घेऊन चालायला सुरुवात केली. पण आम्हाला संभाजी राजा परत मिळाला का? न निघालेली अंत्ययात्रा काढायचा प्रयत्न केला, भडगाणी दिली नाही म्हणून भडगाणी उभी करण्याचा प्रयत्न केला, पण संभाजी महाराज मिळाला का? आम्हाला संभाजी महाराज पुन्हा मिळाला. त्या काळातच एवढं मोठं आंदोलन उभं राहिलं असतं तर संभाजी जगला असता, संभाजी जगला असता तर दिल्लीच्या तख्तावर छत्रपती शिवरायांचं स्वप्न पूर्ण झालं असतं. झालं का? नाही झालं. आपल्या तुटपुंज्या विचारानं, आपल्यामध्ये असलेल्या अकर्तव्यमुळं आणि आपण असलेल्या नाकर्तेपणामुळं आम्ही राजाला गमावलं. आता पुन्हा बुद्ध गमवायचा आहे का? पुन्हा एकदा बुद्ध हरवायचा आहे का? आणि जर बुद्ध हरला तर तुम्हाला स्थान कुठं प्राप्त झालंय मला सांगा. बुद्ध काय रेटतायत? ताई साखरवाडी किरकोळ आहे त्यांच्यासाठी, मच्छर आहे मच्छर. आम्ही म्हणतो साखरवाडी धरलं, अरे काय साखरवाडीपेक्षा बुद्धगया वाचत नाही आम्हाला. बुद्धगयाचं विहार आहे आमचं, बुद्धाला ज्ञानप्राप्ती झालेली आहे. आणि बुद्ध त्या बौद्धगयेतनं निघाले आणि बौद्ध धर्माचा प्रसार करत पहिल्यांदा सारनाथमध्ये आले. सारनाथमध्ये त्यांनी 5 ऋषींना धर्मदीक्षा दिली आणि त्या 5 ऋषींना हा धर्म जगभर पसरवला. आपल्याला माहिती आहे त्या काळामध्ये सम्राट अशोकानं बौद्ध धर्माला राजकीय आश्रय दिला, बौद्ध धर्म जगात गेला. पण आज बौद्ध धर्माला राजकीय आश्रय आहे का? सांगा तुम्ही, आहे का आश्रय आपल्या धर्माला? जर राजकीय आश्रय असता तर साखरवाडीत माझ्या बहिणीच्या पोटावर आता पोलिसांनी मारले असते का? अरे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला शांतीचा मार्ग, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला समतेचा मार्ग आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला लोकहिताऊ मार्ग, त्या बुद्धाची प्रार्थना घेतली म्हणून जर या भारत देशात आम्हाला मारहाण करून आमच्यावर गुन्हे दाखल होत असतील तर मग देश हा नेमका कुणाचा आहे?
आम्ही नेमके कुठे आहोत? त्या भूमीत आहोत का जिथे जगात गेला सांगतात जग में बुद्ध, जग में बुद्ध का नाम है, ही भारत की शान है. कुठला शान, कुठला बुद्ध? जर हा देश बुद्धाचा होता, त्या बुद्धाच्या नावानं या देशाला ओळखलं जात होतं, त्या देशात बुद्धाची प्रार्थना घेतली म्हणून जर आमच्या आया बहिणीवर मुलाबाळावर गुन्हे दाखल होत असतील तर मग कुठे आपण? आणि जर असं होणार असेल तर तुम्हाला अभिप्रेत असेल तर आपण खुशाल घरात बसू. त्याला काय लढा लढायची गरज नाही, काय रस्त्याची गरज नाही. पुन्हा पोरं येणाऱ्या दुसऱ्या पिढीत पुन्हा पोरं मार होऊ द्या, पुन्हा गाव गाव कुसाच्या बाहेर राहू द्या आणि पुन्हा खरडं बांधून घेऊ द्या. काय पुन्हा पुन्हा आम्ही कुठे जगणार आहे? पण आम्ही जगलो नाही तर येणारी पिढी मात्र आम्हाला शिव्या दिल्याशिवाय राहणार. तुम्हाला असं वाटतं का की तुमच्या नातवंडाने तुम्हाला शिव्या द्यायची माझ्या चोर नालायक होती म्हणून पुन्हा खराडा माझ्या गांडी मागे आला असं त्यांनी जोरात म्हणावं का? ते जर म्हणायचं वाटलं नसेल तर मग काय केलं पाहिजे? बुद्ध क्रांतीला जन्म दिला पाहिजे, मग बाबासाहेबांच्या क्रांतीला जन्म दिला पाहिजे. आणि बाबासाहेब म्हणायचे मागणे ते शिक्षेचे अधिकार जर मिळत नसेल तर ते हिसकावून घेण्याचं सामर्थ्य ठेवा. आणि जे या पार्टीतनं बाहेर गेले आणि आपलं अस्तित्व उभं करायसाठी कमर्शियल तयार झाले त्या नेत्यांच्या काय नादाला लागताय? त्या तोंडात माझ्या लय शिवायचं. लायकी नसणारा घोडं बसावला तर घोडंही पडणार आणि लायकी नसणारही पडणार. ही अवलाद आहे. तुम्ही तरी लायकीचे व्हा. कालचं बारकं पोरगं उभं राहिलं तर माझे विश्वास येतो ते पोरगं मी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्याच्या डोक्यामध्ये शिट्टे घालीन, तुरा घालीन आणि त्याला उभा करीन, एवढी ताकद असणारी पार्टी. ज्या दिवशी बाबासाहेबांच्या चळवळीचा निळा झेंडा हातात घेतला त्या दिवशी घराच्या कौलावर तुळशीपत्र ठेवून गेलेल्या कार्यकर्त्यांनी मला घराची पर्वा नाही, घराची पर्वा केली असती तर इथून आलोच नसतो. माझ्यावर काम करणाऱ्या कार्यकर्ता 10 वर्षापुढे टिकला नाही. सांगा, माझ्यावर काम करणार एकटा विजू एवढे सोडला तर कोण येतो त्याच्या याच्यावर? तर ठीक आहे, आम्ही धडपड लंगडी बंगडी माझ्यावर पळताय तरी घेऊन पळतोय ना, पळतोय ना. माझ्यावर काम करणारा कितीतरी कार्यकर्ते इथं आहेत जे क्रांतीचे जनक आहेत, पण आज एकही कार्यकर्ता समाज उपयोगी नाही. नुसत्या घरात बसून गप्पा मारणार आहे, कारण माझं पोट भरले की तुम्ही तरी उपाशी. हा विचार जन्माला आले. माझं पोरग आहे झालं ना, येऊ नका भडवून माझ्या घरात. माझ्या घरात बुद्धाची मूर्ती आहे, सकाळ संध्याकाळ पूजा करेल. बाबासाहेबांना हात तुम्ही माझ्या घरात.
असं म्हणून चालणार आहे का? तर बाबासाहेब असे म्हणाले असते, माझं लय चांगलं झालेलं आहे, माझं मी बॅरिस्टर झालेलो आहे, मला बुद्ध भेटलाय, तुम्ही तुमची काशीत झाला, तर तुमच्या पोरा लेकराचं काय झालं असतं? आज तुमची माझी लेकरं बाळ कपडे घालून फिरली नसती. बाबासाहेब आंबेडकरांना तुमची आणि माझी लेकरं जगवण्यासाठी आलेल्या संपत्तीचा, मिळालेल्या धनाचा तुमच्यासाठी वापर केला, मात्र स्वतःच्या लेकराला रुपये खर्च केला. आज बाबासाहेबांची चार लेकरं मातीआड झाली म्हणून तुमची आणि माझी लेकरं सन्मानाने उभी राहिली. जर त्यांनी आपल्या लेकराला वाचवायला गेलं तर तुमच्या लेकराला पाणी सुद्धा मिळालं नसतं. म्हणून तुम्हाला आम्हाला जर बाबासाहेब जगवायचं असेल तर लढाई लढली पाहिजे, पुन्हा पेटलं पाहिजे. म्हणजे या वाड्यावर त्या वाड्यावर उड्या बंद झाल्या पाहिजे. कारण मी गुलामाच्या औलाद नाही. बाबासाहेब म्हणजे गुलामाला गुलामगिरी जाणीव करून द्या, तो बंड करेल. आमचा उठतोय कुठल्या वाड्याला फोन येतो त्याची वाढव कशाला जगताय राव? बाबासाहेबांनी गुलामी घालवण्यासाठी संघर्ष केला, बाबासाहेबांनी तुम्हाला उभं करून माणूस घडवण्यासाठी संघर्ष केला, आणि तुम्ही परत परत म्हणताय कशाला तसं करायचं, आपण वाड्या मागाशिवाय निर्णय घ्यायचा. अरे तुम्ही जर वाड्या मागाशिवाय निर्णय घेतला नाही तर तुमचा वाडा हा मारवाडा उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. मारवाडा वाचायचा असेल तर वाड्याला निर्णय बंद करा, तुमचा निर्णय तुम्ही घ्या. बाबासाहेब म्हणाले मी म्हणतोय म्हणून सगळं खरं नाही, तुमच्या बुद्धीला आणि अकलांना पटलं तर ती तुम्ही स्वीकारा. तुम्ही तुमचं म्हणताय की राहते मधून त्यांचं म्हणताय तीच घेताय. त्यामुळे ही लढाई ज्याला खरंच वाटतं ना, ज्याच्या अंतकरणात वाटतं की आम्ही माणूस म्हणून जगलो पाहिजे, त्यानं त्यानं माझ्यासोबत यायचं. कळलं का? ज्याला ज्याला वाटतं माझं लेकरू उद्याच्या भविष्यामध्ये सन्मानपूर्वक फिरलं पाहिजे, ज्याला वाटतं माझ्या लेकराचा सन्मान गावाच्या आत झाला पाहिजे, त्यानं त्यानं माझ्यावर या. ज्याला ज्याला वाटतं माझा बुद्ध कैदेत आहे तर सुखरूपणे सुटला पाहिजे आणि तो विचार जगभर पसरला पाहिजे, असं वाटतं आणि माझ्या ज्याला वाटत नाही त्यानं अजिबात येऊ नका. आरडगावला भांडणं, वस्तू हल्ला होत होता का भांडण त्याला भेट वस्तू आला कुणाच्या ना करते मनामुळे झाला, कुणामुळे झाला, त्यांच्यामुळे नाही, हल्ला तुमच्या आणि माझ्यामुळे झाला. आणि इथं आल्यावर आम्ही ठरवलं तू मोठा का मी मोठा, आणि तिकडे गेलं मला गाडी मिळणार आहे, इकडे गेलं मला पगार मिळणार आहे, आणि माझ्या पोटाचं काय करणार आहे? आणि भडव्या तुझ्या बाबासाहेबांनी स्वतःच्या पोटात बघितलं तर तुझ्या पोटाचं काय झालं?
एवढी तरी लाज ठेव. ज्यानं तोंडात अन्न घातलंय त्याचे आपण ऋण पाळतो आणि अन्नदाता सुखी हो म्हणतो. ज्या बाबासाहेबांनी आमच्या पोटात अन्न घातलं, घेतो तो श्वास आणि खातो तो घास, फक्त बाबा तुझ्यामुळं. हे फक्त घोषणेत म्हणायचं आणि अस्तित्वात नंतर बाबासाहेबांना विसरून जायचं. ही सिस्टम बंद झाली. ही सिस्टम बंद झाली तर येणारी चळवळ आपल्याला उभी करता येईल. अन्यथा येणारा चळवळीतला पुढच्या पिढीत तुम्हाला माफ केलं जाणार नाही, तुम्हाला शिव्या दिल्या जातील आणि दुर्दैवाने तुमचा फोटो घरात असेल तर तो बाहेर आणून फोडला जाईल. चालतंय का? असं करायचं असेल तर काय बाहेर तो पुढे जरा मोठं आपल्याला काय अडचण नाही, कारण आपण मेलो काय बघणार आहे? मेलो काय बघतो का आपण? काय यायला पाहिजे आपल्याला? ही लोकं पाहिजे का नको? पाहिजे का नको? नको. अरे पाहिजे का नको? नको म्हणता तरी म्हणा की नको ना, नको ना आपल्याला हे लपडी नकोच ना, घरात जाऊन गप बसायचं ना. पाहिजे का लपडी? त्याच्यात आपल्याकडे म्हणे घरात नाही जाणार मला म्हणायला आला. आणि हे एक उठतंय आणि कबुतरागत उलट्या उड्या मार. बाबासाहेब सांग लोकांना, तिच्याकडे उघडं नाचणं बंद कर. उठतोय मर्यादा दाखवतोय, बंद कर, तुला पैसे मिळतात, पण बाबासाहेबांचा अवमान होतोय, तुला पैसे मिळतायत पण बाबासाहेबांच्या संस्कृतीला विटंबना होते.
त्यासाठी.
तू बाबासाहेब दाखव, त्याच्यावर रील्स बनव. बुद्धो को बचाना है त्याच्यावर रील्स बनवा, बाबासाहेब को बचाना है त्याच्यावर रील्स बनवा, येणाऱ्या पिढी कशी बरबाद होईल हे दाखवणारी रील्स बनवा. तुम्ही उठताय काय करू शकताय? त्यामुळं मला उद्याच्याला कुणा कुणाला माझ्यावर यायचंय त्यांना हात वर करा, त्याला नाही यायचं त्याने घरी जा. बघा घरी येणार आहेत का? तुला काय वेळ नाही ना? वाटेव काय? आता मी बोललो असतो बायका नसतं तर माझी भाषा लई डेंजर आहे. हा असे जरा पण माझ्यावर आल्यावर जेवायला मिळणार नाही.
चालेल चालेल चालेल.
तुम्हाला उद्या माझ्यावर आल्यावर तुम्हाला जेवाय मिळणार नाही. माझ्यावर आल्यावर
जेवायचं काय नाही
ऐकणार आहे. माझ्यावर आल्यावर पाणी मिळणार नाही, पाणी घरनं आणायचं.
नाही
माझ्यावर आल्यावर रस्त्यात वडापाव मिळणार नाही.
नाही.
माझ्यावर आल्यावर झोपायला चादर मिळणार.
अहो, खायचं काहीतरी बसायचं तरी आलं पाहिजे.
माझ्यावर आल्यावर पावसात बसावं लागेल, उन्हात तापावं लागेल, हवेमध्ये झुंज द्यावी लागेल, पण उपाशी पोटी. कारण जेवढ्या क्रांती झाल्या तेवढ्या उपाशी पोटी झालेल्या आहेत. भीमा कोरेगावची क्रांती 72 तासाची उपाशी पोटी झालेली आहे. सैन्य जेव्हा बसलं असतं तर कापलं गेलं असतं, पण 72 तासात पाण्याचा थेंबाला न स्पर्श करता हातातली तलवार न थांबता फिरली, म्हणून ही पेशवाई नेस्तनाबूत झालेली आहे. त्यामुळे उपाशीच मोठी क्रांती होते, पोट भरल्यावर क्रांती होत नाही. रस्त्याने चिकन मटण दिलं तर म्हणाले वारे आनंद झाला, ही एक नवी क्रांती असती. पंढरपुरात गेला म्हणजे लय ज्यावेळी ते आपलं घरदार पंढरपुरात. आपल्याला पंढरपूरला जायचं नाही, आम्हाला जायचंय आमचं चैतन्य जिथं मिळतं, जिथं ऊर्जा मिळते आणि जिथं आमच्यामध्ये स्फूर्ती जागी होते चैत्यभूमीला. त्यामुळे आपल्याकडं काय नाही, घरनं येताना कपडे आणायची नाही ती तुम्ही ठरवा, गोधडी घ्यायची नाही ती तुम्ही ठरवा, पाण्याची कॅन घ्यायची नाही ती तुम्ही ठरवा. तुम्हाला काही मिळणार नाही. तरी तुम्हाला यायची कोणाकोणाची तयारी आहे माझ्या बरोबर?
हाय हाय, बऱ्याच लोकांचे आहे, बऱ्याच लोकांचे.
बघा, उपाशी जायचंय, उपाशी चालणार ना सगळी. जाता जाता पाय पसरून पडलं की माझ्यासारखा जीव जाईल, पण मी चालणार, कारण मला बाबासाहेब जगवायचा आहे. मी चालणार कारण मला बुद्ध हवा आहे. आणि म्हणून चलो बुद्ध की ओर त्या घोषणा देत आणि आता बाद झालं. मशीनवर पाय मारून मारून मोडला असत्या की पुन्हा त्याला ती काय काय म्हणते त्या घाल चालायचं. तिथं मेला तर लोक तुझा फोटो इथं पुतळा बांधतात, तिथं मेल्या म्हणतात टेलर गेला या माहितीला. खरं का काय त्याच्यात? त्यामुळे आता आपण निघायचंय एका नव्या क्रांतीला, आता आपण निघायचंय एका नव्या विचाराला, आता आपण निघायचंय आमच्या स्वाभिमानाला पुन्हा जाग करण्यासाठी, आणि परत निघायचंय बुद्ध आणि बाबासाहेब घराघरात आणि गावात आणण्यासाठी. आमची लढाई बुद्धाला वाचवण्याची, आमची लढाई बाबासाहेबांच्या विचाराला जिवंत करण्याची आहे, आमची लढाई गुलामीला झुंगारून क्रांतिकारी होण्याची आहे, आणि आमची लढाई पुन्हा एकदा भारत बौद्धमय करण्याची आहे. म्हणून हा देश बौद्धमय झाला पाहिजे. आम्हाला भले राजकीय आश्रय नसला तरी चालेल, आम्हाला बुद्धाचा आश्रय आहे. आम्हाला राजकीय आश्रय नसला चालेल तर बाबासाहेबांच्या विचाराचा संविधानाचा आश्रय आहे. त्यामुळे आम्ही कोणाच्या बापाला भीत नाही.
त्यामुळे साखरवाडीचं न्याय होणारच, तळेगावमध्ये न्याय मिळणारच आणि मार खाऊन माझ्याकडे कोणी येणार नाही अशी मला गॅरंटी आहे. उगाच मार खाऊन रडायचं नाही. रडणाऱ्याला ह्या देशात कुत्रं विचारत नाही. रडायला लागलेला माझ्या शेजारी कुत्रंही बसून रडायला सुरुवात करतोय. जो धमकावतो त्याला म्हणतात नाही, या ठोकून आलाय, जरा लांब उभं राहूया, बरोबर ना? भले जेलमध्ये जाऊया पण लांब उभं राहूया म्हणतो, तुम्ही येडं दिसतंय. त्यामुळे अरुण जेलमध्ये गेला लोक भेटत ना, खरं ना? छोटा राजन जेलमध्ये गेला लोक भेटत ना? मार खाल्ल्यावर त्यांना कोणी गेलं असतं का? त्यांच्या पार्टीत कोणी गेलं असतं का? अहो तुम्ही मार खाऊन माझ्या पार्टीत कशाला येताय? मारून माझ्या पार्टीत मी तुमच्या सोबत आहे. आणि आम्ही काय मारायला निघालो तुमच्या मर्डर करतोय का? तुम्ही आमच्या घरात आला म्हणून आम्ही मारतोय. आम्ही तुमच्या घरात अजिबात येत नाही. आम्ही वस्ती सोडून येतोय का? पण जर तुम्ही आमच्या वस्तीत येणार असेल तर बुद्ध सांगतात गरजेपोटी केलेली हिंसा ही अहिंसा ठरते. ती स्वसंरक्षणात केलेली हिंसा ही अहिंसा ठरते. तेव्हा आम्हाला बुद्धाने दुसरंही मार्ग दिला. आपल्याला कुठे कुणाशी वाद घालायचा? आम्ही तुमच्याशी वाद घालणार नाही, पण आमच्या घरात आला की सुट्टी देणार नाही, बरोबर ना? कुणा कुणाला आठवतंय फलटणचं युद्ध? ठरलंय की घरात कुणाला येऊ द्यायचं नाही, पण गांडू हे हल्ले पाहिजे सगळे हरामखोर. चांगल्या विचाराच्या लोकांनी आलं पाहिजे. संध्याकाळी कोण दादा बोलवतो आणि कोण पाकिट देतो ती गांडूगिरी बंद झाली पाहिजे. मला पैसे मिळाले तर मी तुमच्यावर हे म्हणणारा विचार बंद झाला पाहिजे. आणि हे तुझ्यासारखं हे असं लफडं बंद कर, नाही तर तुला पार्टी दाखवून देणार.
चालेल बापू, पण माझे बी काय
बाबासाहेब, हे तुझं काय घर चालवायचं पण तुम्ही घेतलं नाही, आम्ही माझं चालवतो का?
नाही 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 नाही, माझे बी जरा व्यक्तिमत्व ऐका की जरा, काय मला दोन गोष्टी बोलू देत की.
तुला सांगतो ते ऐक, हे असलं
नाही नाही नाही, मला बोलू देत ना.
शेळके बापू बोलतात ना.
बापू बोलतात ना, पण बापूला उत्तर मला दिलं पाहिजे ना.
आहो जे नेतेच आपले दोन थांबा, बाजूला बाजूला.
असं कसं, असं कसं, मला पण बोलू देत
तू
बास की.
ना.
बोल की.